या झोमॅटोच्या ऑर्डरनी मला दिले 200 rupee as a tip. डेकोरेशनचं मटेरियल घ्यायला निघाले आणि पेट्रोलमध्ये संपलं, गाडी ढकलत आणावं लागली इकडे. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मला आज आहे डेकोरेशनची ऑर्डर, जी आमच्या घराजवळच आहे. मला खूप जास्त लांब जायची गरज नाही. काल रात्री झोमॅटोच्या लास्टच्या ऑर्डरला मला खूप जास्त लांब नेऊन सोडलं होतं. आता पेट्रोल थोडंसं कमी आहे, मला वाटतं संपू शकतं, पण बघू काय होतं ते. आज आहे संक्रांत, त्यामुळे लेडीजची लगबग चालू आहे. इथं जास्तच गर्दी आहे सगळ्या मंदिरामध्ये. लेडीजची किती गर्दी होती हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या राईट साईडला बघा, लाईन किती मोठी लागलेली आहे ह्या मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि अशी प्रत्येक मंदिरामध्ये गर्दी आहे. थोडंसं पुढे गेले आणि माझ्या गाडीमधलं पेट्रोल संपलं, तर मला थोडीशी गाडी ढकलत आणावं लागली पेट्रोल पंपपर्यंत, 500 ते 600 मीटरपर्यंत. त्यानंतर पेट्रोल भरल्यानंतर आले मी आता मटेरियल घ्यायला. यांची जी रिटेल शॉप आहे ती चालू होती आणि ही होलसेलवाली इव्हेंटवाल्यांसाठी जी शॉप आहे ती बंद होती. मी गेल्यानंतर त्यांनी शटरवरती केलं आणि मला दिलेत माझे बलून. पिंपरीमध्ये जायला काही नाही, पण जाण्यासाठी 15-20 मिनटं लागणार, येण्यासाठी 15-20 मिनटं लागणार, त्यामुळं मी ते अवॉइड केलं आणि जवळूनच बलून्स घेतले. ही शॉप आहे, तिथे आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. मी सगळं मटेरियल काढलं आणि लागले बलून्स फुगवायला. हा त्या ओनरचा मुलगा होता, तो मध्ये मध्ये करत होता, थोडं मदत पण करत होता.
हे केलेलं
केलेलं आहे मी डेकोरेशन. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. यांनी बलून कलर स्वतः चूज केले होते, मी सांगितले नव्हते. आपण कोणतेही कलर सांगितले त्यांना आवडू शकत नाही, त्यामुळं त्यांना पूर्ण चॉईस देतो की तुम्ही तुमच्या मनाने कलर चूज.
आपण
डेकोरेशन केल्यानंतर सेल्फी व्हिडिओ घेतल्यानंतर मी आले आता घरी. घरी येऊन थोडासा आराम करून मी निघणार आहे आता झोमॅटो ऑर्डरसाठी लगेच. मोबाईलमध्ये सगळे व्हिडिओज आहे, तर थोडंसं स्पेस कमी करून चार्जिंग करून पाणी पिऊन हुडी घालून मी निघाले आता झोमॅटो ऑर्डर. मी झोमॅटोचं टी शर्ट नाही घालत, कारण ते नको वाटतं मला.
साठी
एकतर मला सांगायचं नाही की मी झोमॅटोसाठी काम करते, मला गरज आहे म्हणून. त्यानंतर आले मी आता पेट्रोल भरायला. काल खूप जास्त नेऊन सोडलं तर मध्ये पेट्रोल पण संपलं होतं, मला गाडी ढकलत न्यावं लागली, त्यामुळं मी पहिले पेट्रोल भरून घेणार आहे. आणि इथं होत्या खूप साऱ्या पंचच्या गाड्या. मला झोमॅटोची पहिली ऑर्डर मिळालेली यांची. इथे हनुमानचं मंदिर जवळच आहे, तिथून दर्शन करून नंतर मी आले होते फर्स्ट ऑर्डरला. ही आहे चितळे बंधूंची सेकंड ऑर्डर. या ऑर्डरसाठी मला खूप जास्त ताण झाला आणि याच ऑर्डरने मला 200 रुपये टिप पण मिळवून दिली. ज्यांनी टिप दिली ते खूप चांगले होते. त्यांनी टिप दिली म्हणून नाही चांगले, पण त्यांनी मला विचारलं की तू का करते, काय माझे प्रॉब्लेम काय, तरीही मी त्यांना काही सांगितलं नव्हतं.
तरीही त्यांची
ती ऑर्डर होती लोढाची आणि इथे एंट्री करणं खूपच थोडंसं अवघडच प्रोसेस आहे त्यांची. त्यानंतर मला परत लोढाचीच एक ऑर्डर मिळाली. त्यानंतर मिळाली आता कृष्णा व्हेजची ऑर्डर, मी इथे ड्रॉप केली. आता मला थोडासा कंटाळा आलेला आहे, कारण माझ्या ऑर्डर जास्त झाल्या नाही.
त्यानंतर
त्यानंतर मिळाली मला आता सुजाता मस्तानीची ऑर्डर.
माझा
टाइम संपलेला होता, तरी पण मला ही शोरमा किंगची ऑर्डर आली आणि ही लास्ट ऑर्डर होती माझी.
झोमॅटोमध्ये
थोडंसं लोकेशनचा प्रॉब्लेम येतोच, थोडंफार इकडं तिकडं जरी झालं आपल्याला माहिती नसेल तर आपण कसं शोधणार. थंडी खूप जास्त आहे, त्यामुळे यांनी इथं शेकोटी केलेली होती आणि त्या कस्टमरला कॉल केला, कारण आत अलाव करत नव्हते, लेट झालं म्हणून.
मग ते कस्टमर आले आणि ते ऑर्डर घेऊन गेले. यापेक्षा काल माझे जास्त ऑर्डर झाल्या होत्या, आज थोड्याशा कमी झाल्यात, पण टिप मिळाली म्हणून माझं खूप जास्त कव्हर झालं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.